नमस्कार मित्रांनो, मी गणेश, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आलेलो आहे बीड रेल्वे स्थानकावरती. मित्रांनो, खूप दिवसापासून आपण पाहताय, म्हणजे सध्या तरी रेल्वेचे काम खूप स्लो गतीने आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मी बीड रेल्वे स्थानकावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत बीड रेल्वे स्थानकावरती कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे ते. तर बऱ्याचशा मध्यंतरी जवळपास 1 ते 1.5 महिना झालं, बीड भागामध्ये जवळपास एकदम स्लो गतीने या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी जर बघितलं तर लवकरच डेमो ट्रेन बीड रेल्वे स्थानकावरती सुरू होणार आहे. तर मित्रांनो, मध्यंतरी आपण या ठिकाणी जर बघितलं तर खूप असं काम स्लो गतीने चालू आहे. कारण की जर बघितलं तर या ठिकाणी बऱ्याचशा भागामध्ये काही थोडंफार थोडंफार काम राहिलेलं आहे. त्यांचे पोल असतील किंवा इलेक्ट्रिकचे पोल असतील, असे काम या ठिकाणी पेंडिंग राहिलेले, ते काम या ठिकाणी चालू आहे. आणि बीड रेल्वे स्थानकावरती जर बघितलं, बीड रेल्वे स्थानकाला जे ट्रेन सुरू होण्यासाठी जे आवश्यक बाबी असतात, बीड तिकीट घर असेल किंवा बाकीच्या ज्यांच्या रूम असतील किंवा रेल्वे स्थानकावरती पॅसेंजरला बसण्यासाठी जे बाक वगैरे असतात, ते पण ह्या ठिकाणी ह्या परिसरामध्ये पेंडिंग आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी जर बघितलं तर बरंचसं काम या ठिकाणी अजून तरी पेंडिंगमध्ये आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला या ठिकाणी दाखवतो बीड रेल्वे स्थानकावरती कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे ते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी समोर पाहतोय, हे आहे बीड रेल्वे स्थानकाचं बोर्ड आणि ह्या साईडला आहे बीड रेल्वे स्थानक. आणि या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, दोन प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत आणि तिसरा पण प्लॅटफॉर्म त्या समोर आपण पाहतोय या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. हा पूर्ण रेल्वे स्थानकामध्ये असलेला हा परिसर आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण समोर पाहतोय, अशा पद्धतीने या ठिकाणी ट्रॅक हातरण्यात आलेले आहेत. हा नगरकडे जाणारा लोहमार्ग आहे मित्रांनो, रेल्वे मार्ग. आणि समोरच आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी स्लीपर टाकण्यात आलेले आहेत. त्या स्लीपरवरती लवकरच ट्रॅक हातरण्याचं काम करणार आहे मित्रांनो, होणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर बऱ्यापैकी पुढे ट्रॅक पण हातरण्यात आलेले आहे आणि या परिसरामध्ये बघितलं तर स्लीपर टाकण्यात आलेले आहेत. आणि आपण समोरचे जे मोठाले स्लीपर पाहतोय मित्रांनो, हे जे स्लीपर आहेत हे ट्रेन क्रॉसिंग करण्यासाठी जे स्लीपर असतात मित्रांनो, कारण की त्या साईडला अजून बरेचसे प्लॅटफॉर्म होणार आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी मोठाले स्लीपर टाकण्यात आलेले आहेत. तर आपण समोर जाऊन बघूया हे कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे ते. थोडं आपण मित्रांनो थोडंसं पुढच्या बाजूला मी आलेलो आहे बीड रेल्वे स्थानकाकडे.
समोर पाहतो आपण ते बीड शहर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण समोर पाहतो, या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म आहेत आणि समोरच एक पाहतोय अजून नवीन प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनणं चालू आहे. म्हणजे दोन प्लॅटफॉर्म अजून त्या साईडला काम चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी एक पाहू शकतो आपण, समोर एक प्लॅटफॉर्म टाकण्यात आलेला आहे, त्याच्या बाजूला दुसरा स्लीपर हातरण्यात आलेले आहेत. तर अजून आपण थोडस पुढच्या साईडला जाऊन बघूया. समोरच आपण बघतो या ठिकाणी मित्रांनो ते पाईप आहेत. बीड रेल्वे स्थानकावरची जे लाईट वगैरे असते, सध्या लाइटिंगचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. हे जे पूर्ण आपण स्ट्रक्चर पाहतोय हे बीड रेल्वे स्थानकाचं या ठिकाणी स्ट्रक्चर आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर जवळपास बरंचसं काम या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी जयपूरचे जे भीम बनवण्यात आलेलं आहे ते कॉलम या ठिकाणी ह्याला वाट्यावरती फरशी पण बसवण्यात आलेली होती, पण या ठिकाणी ती फरशी काढण्यात आलेली आहे. ते त्यांनाच माहिती आता कशामुळे काढण्यात आलेली, त्यांना मग काही त्यांचं काही चूक झालेली असेल तर त्यामुळे त्यांनी काढलेली असेल. पाहू शकतो आपण सगळ्याच इथं जे म्हणजे असे वटे बनवलेत मित्रांनो, या वट्यावरती फरशी बसवण्यात आलेली होती आणि ही फरशी काढून घेण्यात आलेली.
हे समोरचे जे मोठे कॉलम बघतोय मित्रांनो आपण, हे कॉलम जे आहेत ना, म्हणजे प्लॅटफॉर्म चेंज करण्यासाठी या ठिकाणी हे कॉलम बनवण्यात आले आहेत. कारण हे कॉलम असे आहेत की खालून बोगदा पण बनवण्यात आलेला आहे आणि वरून पण ब्रिज होणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी प्लॅटफॉर्म पण वाढवण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी समोर पाहू शकतोय, पुढचा पण प्लॅटफॉर्म या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.